नमस्कार मित्रांनो, मी Ayush kadam आणि आज काय इच्छा तर नव्हती ब्लॉग बनवायचा, पण माझी मम्मी बाजारात गेली कोलंबी आणायला, तर मी बोललो चला शूट करतो, कारण की माझी मम्मी कोलंबी मसाला ऐकला असेल तुम्ही, पण खूप भारी बनवते माझी मम्मी. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मम्मी आता तिच्या कामाला लागलेली आहे आणि कोलंबी साफसफाई चालू आहे आणि कोलंबी मसाला हा आजचा मेन्यू आहे. आणि बघा तुम्ही कोलंबी केवढी मोठे मोठे भेटलेत. तर आता मम्मी लिंबू, हळद आणि मीठ असं तिघांचा मिक्सचर करून मॅरिनेट करून ठेवणार आहे. तर आता हे बघा मसाल्याला लागणारं साहित्य काय काय आहे ते बघून घ्या. तर मसाल्याला लागणारं साहित्य आपण चांगलंसं असं चॉपिंग करून घेतलं आहे. तर हा मसाला तेलात असा आपण परतून घेणार आहोत. वन बाय वन सगळा मसाला तेलात टाकायचा आणि त्याला चांगलासा असा परतून घ्यायचा. थोडंसं मीठ मिक्स करायचं त्यांना आणि त्याच्यामुळे चांगलंसं असं सॉफ्ट होतं ते. आता हा तयार झालेला मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. तर मसाला आपला तयार झाला आहे. आता परत कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मॅरिनेट केलेली कोलंबी फ्राय करून घ्यायची. तर फ्राय झालेली कोलंबी आपण एका डिशमध्ये काढून घ्यायची. तर उरलेल्या तेलात आपण वाटून घेतलेला मसाला परतून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत मस्त त्याला असं मिक्स करायचं. तर मिक्स झाल्यानंतर त्यात मालवणी मसाला, काश्मीरी मसाला आणि धनिया पावडर आणि गरम मसाला असा ॲड करायचं आणि नीट त्याला असं ढवळून त्यात आपले कोलंबी फ्राय केलेले ते मिक्स करायचे आणि मस्त परत त्याला असं मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकून त्याला परत मिक्स करायचं. तर मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वाफ येईपर्यंत वाट बघायची. तर आपला कोलंबी मसाला आता रेडी झालेला आहे आणि आता थोडीशी फॉर्मॅलिटी करूया, ताटबीट जरा सजूया आणि मग जेवायला सुरुवात करूया.
तर तुम्हाला आमचा कोलंबी मसाल्याचा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.